आज आपण पाहतोय की महासागर अ, नेहमीप्रमाणे अ, प्रत्येक निवडणूक कव्हर करतं. खरं तर आम्ही काल अ, श्रीवर्धन, त्याच्यानंतर आज सिन्नर आणि याच्यानंतर अमरावती, अकोला वगैरे या दोन दिवसात सगळ्या कव्हर करत असताना आम्ही सिन्नरमध्ये एक वेगळं चित्र पाहिलं, ते म्हणजे या ठिकाणी निवडणूक अतिशय रंगतदार होणार आहे. उमेदवार जरी या ठिकाणी वेगवेगळे लढत असतील तरी अ, प्रत्येक नेते या ठिकाणी उतरले आहेत, त्यांच्या प्रचारासाठी उतरले आहेत. केवळ काही दिवस उरले आहेत. असं असताना आपल्यासोबत अ, नगरसेवक पदाचे हर्षल देशमुख आपल्यासोबत आहेत. खरं तर तुमचं नाव बऱ्याच वेळाला चर्चेतही आलं होतं, पण नगराध्यक्ष पद सोडून नगरसेवकावरती तुम्ही उतरलात, काय सांगाल?
ठीक आहे, आता नागरिकांची इच्छा होती की मी नगराध्यक्ष पदासाठी उभे राहावं, पण आदरणीय कोकाटे साहेब हे जसे मंत्री आहेत तर आम्ही स्वतःला आधी मंत्रीच समजतो. त्याच्यामुळं पद भेटणं न भेटणं हे काय आमच्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. आमच्या दृष्टीने महत्त्वाचं एवढंच आहे, ज्या अ, तळमळीने कोकाटे साहेब विकास करता आणि समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत तो मदत किंवा तो विकास पोहोचला पाहिजे, त्याच्यासाठी माझ्या मी स्वतः किंवा आमच्या आता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले विठ्ठलराजे उगले किंवा नगरसेवक पदासाठी उभे असलेले सर्व नगरसेवक सहकारी ह्या त्याच तळमळीने काम करत असतात. शेवट आमचा अजेंडा एवढाच आहे, कोकाटे साहेब ज्या तळमळीने काम करता त्या कामाची शेवटपर्यंत मदत पोहोचली पाहिजे, एवढंच आमची अपेक्षा असते सर.
अगदी पाहतो या ठिकाणी की खरं बघायला गेलं तर कार्यकर्ता हा खरंच वरिष्ठांचं नेहमी ऐकत असतो, हेच याच्यावरनं दिसतं. आणि या निवडणुकीमध्ये आपण पाहायला गेलं तर चारही पक्ष एकमेकांना टक्कर देतानाचं चित्र आहे. चारही स्थानिक पक्षातले जे कार्यकर्ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांचे स्वतःचं या ठिकाणी एक वर्चस्व आहे. व्यक्तिगत राजकारण हे पक्षापेक्षा मोठं मानलं जातं आणि त्याचमुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की काय होतं हे पाहणं गरजेचं आहे.